इंस्टाग्रामवरचा एक व्हिडिओ ज्यात एक तरुण मुलगा म्हणतोय, माझ्या बायकोचं माझ्याशी नाही तर माझ्या बापासोबत लग्न झालंय. त्या दोघांचे अनैतिक संबंध आहेत, त्या दोघांचंही अफेअर सुरू आहे. लग्नाच्या एक वर्षानंतरच मी त्या दोघांना बाथरूममध्ये पकडलं होतं. ज्या दिवशी मी त्यांना रंगेहात पकडलं त्याच दिवशी त्यांनी मला खोट्या केसमध्ये अडकवण्याची धमकी दिली. तेव्हापासूनच मी मानसिक तणावात आहे. माझं कुटुंब मला मारून टाकेल. हा व्हिडिओ आहे पंजाबमधल्या अकिल अख्तरचा. गेल्या काही दिवसांपासून हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. धक्कादायक गोष्ट म्हणजे या व्हिडिओमधून आपले वडील आणि बायकोवर आरोप करणाऱ्या अखिलचा मृत्यू झालाय. अखिलचं कुटुंब हे पंजाबच्या राजकारणातलं प्रस्थापित कुटुंब, पण सध्या हे कुटुंब वादाच्या भोवऱ्यात आहे. अखिलच्या घरच्यांचा दावा आहे की अखिलनं स्वतःला संपवलंय, तर अखिलच्या एका मित्रांना आरोप केलेत अखिलला संपवण्यात आलंय त्याच्याच कुटुंबाकडून. या प्रकरणाची चौकशी सध्या सुरू आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट आला आहे, पण गूढ अजूनही सुटलेलं नाही. हे गूढ आहे काय तेच सांगणारी स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अखिलचे वडील mohammad mustafa हे पंजाबचे माजी डीजीपी. अंमली पदार्थांविरुद्ध त्यांनी काढलेल्या मोहिमेमुळे त्यांच्या नावाची जोरदार चर्चा झाली होती. त्यांना चार वेळा राष्ट्रपती वीरता पुरस्कारानं सन्मानित सुद्धा करण्यात आलं. निवृत्तीनंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि राजकारणात सक्रिय झाले. तर अखिलची आई रझिया सुलताना या तीन टर्म आमदार, माजी मंत्री आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या. सोळा ऑक्टोबरच्या रात्री या कुटुंबियांनी त्यांचा मुलगा अखिलला हॉस्पिटलमध्ये नेलं. अखिलनं अंमली पदार्थांचा ओव्हरडोस घेऊन स्वतःला संपवल्याचं त्यांनी हॉस्पिटलमध्ये सांगितलं. अखिलच्या मृत्यूची खात्री करून त्याचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. सतरा तारखेला अखिलवर अंत्यसंस्कार सुद्धा झाले. अखिलनं स्वतःला संपवल्याबद्दल हळहळ व्यक्त केली जात होती, पण सतरा ऑक्टोबरलाच या प्रकरणातला पहिला ट्विस्ट आला. अखिलनं स्वतःला संपवलं नाही तर अखिलचा खून झालाय, त्याच्या कुटुंबियांनी केलाय, हा आरोप पुढे आला. कारण ठरला अखिलचा व्हायरल झालेला व्हिडिओ. अखिलचा मित्र आणि शेजारी शमशुद्दीन चौधरीने अखिलच्या प्रायव्हेट इंस्टाग्राम अकाउंटवरचा एक व्हिडिओ शेअर केला आणि या व्हिडिओचा आधार घेत पंचकुला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. वीस ऑक्टोबरला mohammad mustafa, रझिया सुलताना, त्यांची मुलगी आणि सून यांच्या विरोधात अखिलच्या हत्येसंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. शमशुद्दीननं असा आरोप केला की मी पहिल्यांदा अखिलचा व्हिडिओ पाहिला तेव्हा हा फॅमिली मॅटर असेल म्हणून सोडून दिला, पण अखिलच्या संशयास्पद मृत्यूमुळे या व्हिडिओत अखिलने जे काही म्हणलंय ते सिरियसली घेतलं पाहिजे. अखिलचे वडील पोलीस अधिकारी होते, त्यांनी अत्यंत हुशारीने अखिलची हत्या केली आणि सगळे पुरावे मिटवले असा शमशुद्दीनचा आरोप आहे. अखिलने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्यात तो म्हणतोय, माझं कुटुंब मला मारून टाकेल, माझ्याकडे पुरावा असावा म्हणून मी हा व्हिडिओ सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रेकॉर्ड करतोय. माझ्या बायकोचं माझ्याशी नाही तर माझ्या बापासोबत लग्न झालंय, त्या दोघांचंही अफेअर सुरू आहे. माझी बायको आणि माझे वडील एकमेकांना आमच्या लग्नाच्या आधीपासूनच ओळखायचे. हनीमूनच्या रात्री तिने मला स्पर्श सुद्धा करू दिला नाही, कारण तिचं माझ्या वडिलांसोबत अफेअर सुरू होतं. माझ्या वडिलांना या वयात ते त्यांच्याच सुनेला जाळ्यात अडकवतात याचा अभिमान आहे. मी माझ्या आईचं आणि बहिणीचं बोलणं ऐकलं होतं. त्या म्हणत होत्या ह्याचा बंदोबस्त केला पाहिजे. त्यांचा प्लॅन होता की मला जेलमध्ये टाकायचं किंवा मला मारून टाकायचं. त्यांच्याकडे तेवढी पॉवर आहे, ते मला खोट्या केसमध्ये अडकवू शकतात. ते सगळ्यांना सांगतात की मी एक मानसिक रुग्ण आहे, जेणेकरून लोकांचा मी काय बोलतोय याच्यावर विश्वास बसणार नाही. लग्नानंतर त्यांनी मला जेलमध्ये टाकलं, रिहॅबमध्ये पाठवलं, बिझनेसमधून माझा हिस्साही काढला, माझा शारीरिक मानसिक छळही केला. आपले वडील आणि कुटुंबियांवर गंभीर आरोप केल्यानं अखिलच्या व्हिडिओची चर्चा सुरू झाली आणि त्याची हत्या झाली असावी हा संशय वाढला. त्याच्या मित्रानंही यावरूनच तक्रार दाखल केली. पण ह्या प्रकरणात दुसरा ट्विस्ट ठरला अखिलचा आणखी एक व्हिडिओ. या व्हिडिओत अखिलने सगळे आरोप मागे घेतलेत. तो म्हणतो, मी याआधी जो व्हिडिओ टाकला होता तेव्हा मी एका मानसिक आजारावर उपचार घेत होतो. मी जे काही बोललो ते स्क्रिझोफ्रेनियामुळे बोललो, ते सगळं खोटं होतं. माझ्या घरची माणसं चांगली आहेत, त्यांच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर मला घरातून हाकललं असतं. मी जे काही बोललो तो माझा मूर्खपणा होता. मी माझ्या कुटुंबियांची माफी मागतो. माझी बहीण माझी काळजी घ्यायची, मला औषधं द्यायची. मला वाटायचं ती मला विष देते. मला एवढं चांगलं कुटुंब मिळालं याचा मला अभिमान आहे. आता मी बरा झालोय, आयुष्यात पुढे काय होतंय ते पाहू. अखिलचे दोन्ही व्हिडिओ, व्हिडिओजमधलं त्याचं बोलणं आणि परस्पर विरोधी विधान करणं याची चर्चा झाली आणि त्याचे वडील mohammad mustafa आरोपांच्या केंद्रस्थानी आले. मग मुस्तफा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की अखिल पूर्णपणे मानसिक रुग्ण होता. त्याने केलेल्या आरोपांमुळे मला त्याचा राग नाही, कारण गेल्या अठरा वर्षांपासून अखिलला मानसिक त्रास होता, जो अंमली पदार्थांच्या अतिसेवनामुळे आणखी गंभीर झाला. दोन हजार सहा मध्ये शाळेत असतानाच त्यानं सौम्य नशा सुरू केल्या होत्या. तो मनालीला गेला होता तेव्हा अंमली पदार्थांमुळे त्याचा चाळीस टक्के मेंदू निकामी झाला होता. दोन हजार चोवीस पासून त्याच्या मेंदूचं शरीरावर पूर्ण नियंत्रण राहिलं नव्हतं. दोन हजार एकोणीस मध्ये त्याने माझ्या रूमला आग लावलेली. एकदा नशेच्या धुंदीत त्याने त्याच्या तीन महिन्याच्या मुलीला रूममध्ये एकटं ठेवलं आणि बायकोला बाथरूममध्ये लॉक केलं. अनेक वेळा घरातलं सामान तोडलं. दोन हजार चोवीस मध्येच नशेत असताना त्याने स्वतःच्या पत्नीला मारण्याचा प्रयत्न केला. आम्हाला ते सहन झालं नाही. आम्ही पंचकुला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्याच्या अशा वागण्यामुळे मी स्वतः दोन तीन वेळा पंचकुला पोलीस स्टेशनमध्ये त्याची कंप्लेंट केली. पोलिसांनी त्याला काही दिवस जेलमध्ये ठेवलं होतं. त्याला अनेक वेळा रिहॅब सेंटर्समध्येही पाठवलं. तो जे काही बोललाय ते मानसिक आजारामुळे आणि अंमली पदार्थांच्या परिणामामुळे. त्याचे आरोप निराधार आहेत. आम्ही न्यायालयीन लढाई लढायला पूर्ण तयार आहोत. मी डीजीपी होतो पण स्वतःच्या मुलाचं व्यसन रोखू शकलो नाही, ही अपयशाची गोष्ट आहे. मुळात अखिलच्या वडिलांनी केलेल्या दाव्याप्रमाणे त्याला खरंच स्किझोफ्रेनिया हा आजार होता. या आजारात माणसाचा आपल्या मेंदूवर कंट्रोल नसतो. तो काय विचार करतोय, काय बोलतोय याचं भान नसतं.
आपण जो विचार करतोय तेच आपल्या खऱ्या आयुष्यात घडतंय असा भास होतो. या आजाराचे रुग्ण नेहमी हॅल्युसिनेशनमध्येच असतात. या आजारामुळेच अखिलला आपण काय करतोय याचं भान राहिलं नाही. त्यानं अंमली पदार्थांचा ओव्हरडोस घेतला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असा त्याच्या कुटुंबियांचा दावा आहे. पण अखिलच्या प्रकरणातले ट्विस्ट इथंच संपत नाहीत. आणखी एका ट्विस्टचं कारण आहे अखिलचा पोस्टमार्टम रिपोर्ट. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये अखिलच्या उजव्या हाताच्या कोपराजवळ इंजेक्शनची खूण आहे, ती सुद्धा ताजी, मृत्यूच्या काही वेळ आधीची. आता त्याच्या फॅमिलीचा हाच दावा आहे की त्यानं अंमली पदार्थांचा ओव्हरडोस घेतला होता, पण शक्यतो अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले लोक डाव्या हातावर इंजेक्शन घेतात. अखिलच्या उजव्या हातावर खूण दिसत होती, त्यामुळे हे इंजेक्शन त्यानं स्वतःहून घेतलं की त्याला जबरदस्ती इंजेक्शन देण्यात आलं हा प्रश्न आहे. त्यात हे इंजेक्शन नेमकं कसलं आहे हे स्पष्ट झालेलं नाही, त्यामुळे अखिलच्या मृत्यूचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. डॉक्टरांनी त्याचा विसेरा राखून ठेवला असून त्या आधारे पुढचा तपास केला जाणार आहे. पण या सगळ्यात अखिलचा मृत्यू ही हत्या होती की त्यानं खरंच स्वतःला संपवलेलं हे कोडं उलगडलेलं नाही. माजी मंत्री आणि माजी डीजीपींच्या मुलाचं प्रकरण असल्यानं आणि अखिलच्या मृत्यूचं सत्य समोर यावं म्हणून दबाव वाढत असल्यानं एस I T स्थापन करून अखिलचे कुटुंबीय आणि मित्र यांची चौकशी सुरू आहे. पण या सगळ्या चर्चा सुरू आहे ते अखिलच्या दोन व्हिडिओची. अखिलचे वडील आणि त्याच्या बायकोचे संबंध होते की हा सगळा त्याच्या मनाचा खेळ होता? त्याचा मृत्यू झाला कशामुळे? त्याच्या घरात खरंच त्याला मारण्याचा कट शिजत होता का? या प्रश्नांची खरी उत्तरं मिळाली या प्रकरणाचं गूढ सुटेल. तोवर चर्चा होत राहील ती कथित अफेअरची, आरोपांची आणि बड्या घरातल्या पोराच्या गूढ मृत्यूची.